सहकार संस्था संदर्भातील अध्यादेशामुळे सहकार क्षेत्रात हुकुमशाही निर्माण होईल, त्यामुळे हा अध्यादेश रद्द करावा अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे.
दादा, सहकार विभागाने एक आदेश काढलेला आहे की बँकेच्या अध्यक्षपदासाठी 2 वर्षापर्यंत अविश्वास जो आहे तो आणता येणार नाही.
खरं तर हा कायदा करण्याचा प्रयत्न सरकारने केला होता. सगळ्याच्या सगळ्या सहकारी संस्था त्यांच्यावर अविश्वासाची जी मुदत 6 महिन्याची त्याच्याऐवजी 2 वर्षे करावं, परंतु विधिमंडळाच्या अधिवेशनात विधान परिषदेत आम्ही हे विधेयक थांबवलेलं होतं, याच्यावर चर्चेची मागणी केली होती आणि ते विधेयक तसं पाहायला गेलं तर बारगळलं होतं. परंतु आता अधिवेशन संपल्यानंतर सरकारने 6 महिन्याचं एक आदेश फक्त जिल्हा बँकांसाठी काढला. खरं तर सहकाराच्या सगळ्या संस्था एकमेकांना परस्पर पूरक असतात. विविध कार्यकारी सोसायटी, बँका, पतसंस्था एकमेकांवर अवलंबून असतात. असं असताना सहकार बँकेसाठी हा वेगळा कायदा हा एकाधिकारशाहीला निमंत्रण देणार आहे. एखाद्या व्यक्तीची एकाधिकारशाही त्याच्यावर निर्माण होऊ शकते, त्याच्यावर नियंत्रण राहू शकत नाही. या संस्थेचा मिसयूज हा व्यक्ती करू शकतो. म्हणून खऱ्या अर्थानं सहकार ह्या सहकार सर्वांसाठी, एका व्यक्तीसाठी नाही सहकार. आणि मग एका व्यक्तीला संरक्षण देणारा हा कायदा मग तो कोणत्या तरी व्यक्तींसाठी जर होत असेल तर त्याचा विरोध आम्ही करू, निश्चित न्यायालयात सुद्धा आव्हान देण्याचा प्रयत्न करू.